नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात दीर्घ अंदाज देणार आहे. आपण आपल्या शेती माझी प्रयोगशाळा चॅनलच्या माध्यमातून दररोज सकाळ संध्याकाळ हवामानाचा अंदाज द्यायला सुरुवात केलेली आहे. महाराष्ट्रात सध्या विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागामध्ये पावसाळी वातावरण आहे. महाराष्ट्रात इतरत्रही थोडी ढगाळ परिस्थिती होते, परंतु पावसाची शक्यता नाही. आणि आपण असं बघितलं आहे की फेब्रुवारी मार्चमध्ये बहुतांश विदर्भातच पाऊस झालेला आहे. या ठिकाणी संत्रा बागायतदार आहेत आणि या पावसामुळे म्हणजे गारपिटीचा प्रभाव आणि पाऊस यामुळे बऱ्याच प्रमाणात रोगाचा प्रादुर्भाव या ठिकाणी फळबागांवर झाल्याचं वृत्त आपण वृत्तपत्रामध्ये वाचलेलं आहे आणि शेतकऱ्यांनी आपल्याला तशी माहिती कळवली आहे. म्हणजे अवेळी पावसाचा परिणाम बऱ्याचदा शेतीच्या पिकांवर नकारात्मक होतो हेही आपल्या लक्षात आलं असेल. आता गहू, हरभरे आणि जी काढणीची पिकं आहेत ती बहुतांश ठिकाणी काढली गेलीत, तर काही ठिकाणी काढणं बाकी आहे. ज्या ठिकाणी मागास पीक आहे त्या ठिकाणी पिकं काढणे बाकी आहे. मात्र आता शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची सूचना आहे. आत्तापर्यंत जे पावसाचं वातावरण तयार झालं ते फक्त विदर्भात तयार झालं, थोडंफार काही प्रमाणात उत्तर महाराष्ट्र, नाशिक वगैरे परिसरातही पाऊस सुरुवातीला झाला. मात्र इथून पुढे लक्षात ठेवा, आता हे वातावरण बदलण्याची शक्यता आहे. म्हणजे अगदी मार्चच्या शेवट असेल किंवा एप्रिल महिना असेल, आता बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात बहुतांश बाष्प तयार होऊ लागलं आहे. समुद्राची जी तापमान पातळी आहे ती वाढू लागली आहे. एकूणच सध्या अल्निनो किंवा समुद्राचं तापमान किंवा आयोडी हे सगळे न्यूट्रल लेवलला आहे, म्हणजे सध्या ते सामान्य स्थितीमध्ये आहे. परंतु जसं मान्सूनचं वातावरण तयार व्हायला लागेल तसं जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या कालावधीमध्ये आयोडी ही सक्रिय राहणार आहे आणि ला निनाही सक्रिय राहणार आहे. एल निनोचं अस्तित्व संपणार आहे आणि त्यामुळे यावर्षीचा मान्सून हा सरासरीपेक्षा जास्त बरसण्याचा आपला अंदाज आहे. त्यामुळे एकूणच एप्रिल महिन्यामध्ये सुद्धा आपल्याला अवकाळी पावसांची संख्या वाढण्याची शक्यता आहे. पहिल्या आठवड्यापासूनच अवकाळी पाऊस महाराष्ट्रात होईल. मार्चचा शेवटही काही मॉडेल आता संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचं वातावरण दाखवू लागले आहे. आता हे पावसाचं प्रमाण किती असेल, गारपीट होईल का, या सगळ्या बाबी आपल्याला जसा अंदाज पुढे पुढे सरकेल तसं समजणार आहे. त्यामुळे तुम्हाला नेहमीचे व्हिडिओ बघावे लागतील.
कारण हवामानात सातत्याने बदल होत असतो. आज सांगितलेला अंदाज उद्या बदललेला असतो आणि त्यामुळे आपल्याला दररोज अपडेट द्यावे लागतात. त्यामुळे दररोजची अपडेट पाहण्याची सवय शेतकऱ्यांनी लावली पाहिजे आणि जो शेतकरी दररोज अपडेट पाहण्याची सवय लावेल त्याचं कुठल्याही प्रकारचं नुकसान होणार नाही, कारण त्याला त्याची पीक काढणी, पेरणी या सर्व बाबी वेळेत करता येतील आणि शेतीचं उत्पन्न वाढवण्यासाठी मदत होणार आहे. एकूणच मार्चच्या शेवटी येणाऱ्या पावसाला गृहीत धरून शेतकऱ्यांनी आपल्या गहू हरभऱ्याची जी काही मागास पिकं आहेत ती काढण्याचं नियोजन करणं आवश्यक राहील, अन्यथा या पिकांवर दुष्परिणाम होण्याची शक्यता राहील. एप्रिलच्या पहिल्या आठवड्यातही पाऊस असल्यामुळे आपल्याला पुढील पिकांचं नियोजन व्यवस्थित करावं लागेल हे गृहीत धरून चला. जानेवारी, फेब्रुवारी, मार्चमध्ये अवकाळी पाऊस झाले, परंतु त्यांचा प्रादुर्भाव हा संपूर्ण महाराष्ट्रात नव्हता. परंतु यापुढे अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात पावसाची स्थिती निर्माण होणार आहे, बाष्प तयार होणार आहे आणि त्याच काळात WDचा प्रभावही वाढत जाणार आहे. आणि जेव्हा अशी स्थिती असते की उत्तर भारतात WD आणि दक्षिण भारतामध्ये म्हणजे दोन्ही समुद्रांमध्ये बाष्पाची निर्मिती होऊन कमी दाब तयार होतात, तेव्हा त्याची ट्रपलाईन जॉईंट होऊन भारतामध्ये पाऊस पडत असतो. आणि खास करून मध्य भारतावर जेव्हा पावसाळी वातावरण तयार होतं तेव्हा गारपीट होण्याची शक्यता असते. त्यामुळे अजून देखील गारपिटीची शक्यता कायम आहे, कारण एप्रिल आणि मे मध्ये सुद्धा गारपीट होत असते हे आपल्याला सर्वांना माहीत असणं आवश्यक आहे. आणि त्यामुळे इथून पुढे थोडं अवकाळी पावसाचं वातावरण वाढू शकतं असा एक प्राथमिक अंदाज आहे. कारण मी सुरुवातीपासून फेब्रुवारी मार्चमध्ये फार पाऊस होणार नाही अशा प्रकारचा अंदाज दिला होता. हवामान खात्याकडून मात्र या 2 महिन्यामध्ये सरासरीपेक्षा जास्त अवकाळी पाऊस होईल असा अंदाज दिला होता, तो चुकलेला आहे. मात्र आपला आता दावा आहे की एप्रिलमध्ये या 2 महिन्याच्या तुलनेत थोडं अवकाळी पावसाचं प्रमाण वाढू शकतं. परंतु एक याचा परिणाम असा होणार आहे की आपल्याला जो अल्निनोचा उन्हाळ्यावरचा प्रभाव आहे, ज्यामुळे तीव्र उन्हाळा निर्माण होईल असं वाटत होतं, तो सौम्य पातळीकडे सरकू लागला आहे. कारण 40 अंशापेक्षा जास्त तापमान मार्चमध्ये होणं अपेक्षित होतं, परंतु ते 39 अंशाची पातळी बदलत नाहीये. त्यामुळे एकूणच आपल्या लक्षात आलं असेल की उत्तर भारतात येणारे WD आणि उत्तर भारतात होत असलेली बर्फवृष्टी ही ऐन उन्हाळ्याच्या तोंडावर वाढल्यामुळे उन्हाळ्याची तीव्रता मर्यादित किंवा संतुलित राहण्यासाठी मदत होते आहे. त्यामुळे जेव्हा जेव्हा WDचा प्रभाव कमी होईल तेव्हा तेव्हा उष्णतेची पातळी म्हणजे उन्हाची तीव्रता वाढलेली आपल्याला बघायला मिळेल. एकूणच हे हवामानातले काही बदल आहेत आणि ते गृहीत धरून आपल्याला संपूर्ण नियोजन करावं लागणार आहे. बऱ्याच विभागात दुष्काळी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना अवकाळी पाऊस मोठ्या प्रमाणात झाले तर पाणी टंचाई दूर होईल अशा प्रकारची अपेक्षा आता निर्माण होऊ लागली आहे.
आणि त्यामुळे या काळात काही मोठे अवकाळी पाऊस होतील का, तर याचं उत्तर हो असं आहे. कारण आता एप्रिल मे महिन्यामध्ये वादळी प्रमाण मोठं वाढू शकतं आणि काही चक्रीवादळही या दरम्यान तयार होत असतात या 2 महिन्यामध्ये, आणि त्यामुळे मोठे पाऊस देखील काही भागात होतात, नद्यांना पूर देखील येतात. त्यामुळे अशा प्रकारचं पावसाळी वातावरण या पुढील 2 महिन्यात काही कालावधीमध्ये निर्माण होऊ शकतं. एप्रिल महिन्यापासूनच लाल निनाचा उगम होत असल्यामुळे अवकाळी पावसाला या कालावधीमध्ये पूरक वातावरण तयार होऊ शकतं असा प्राथमिक अंदाज आहे. मात्र सातत्याने हवामानात बदल होत असल्यामुळे आपल्याला हे अंदाज नियमित बघावे लागतील, हे मात्र लक्षात ठेवा. आपणास या व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.